मम्मी चाललंय सकाळी सकाळी पित्र जेवायला. <laughs> स्वयंपाक करायला चाललंय आधी, मग
सोनाकाची स्वयंपाक करायला जेवायला नाही चाललं, स्वयंपाक करायला चाललं.
आधी स्वयंपाक करायचं मग जेवायचं.
मग जेवायचंय.
पाहुणे आले.
पाहुणे आले सांग.
पाहुणे आले सकाळी सकाळी मम्मीला घ्यायला.
घ्यायला आले पाहुणे.
गायत्रीलाच द्यायचं पाठवून. मला बनवायची टोमॅटोची चटणी, त्यासाठी मी टोमॅटो मस्त बारीक कापून घेतले. आता हे तेलामध्ये मस्त परतून घेते लाल होईपर्यंत, मग फोडणी देते याला. स्वयंपाक तर झालाय बनवून. आता ही पोळी काळूला द्यायची आणि गाईला देऊन येते. गाईला गाईचा नैवेद्य दिला आणि हिला पण दिला. स्वयंपाक झाला, भांडे घासले आणि ते भांड्यांचं पाणी बाहेर फेकत होते. पाणी फेकता फेकताच माझ्या अंगावर पाणी सांडलं, मग मी पूर्ण ओली झाले आणि आता चेंज वगैरे केलंय आणि यांना जेवण करायचंय तर मस्त जेवायला वाढून दिले. अजून माझे कपडे धुवायचे बाकी आहे, पण आता आधी जेवण करून घेतो आणि मग कपडे धु. कशी झाली चटणी?
छान.
तर संतोष जेवण करताय. चटणी कशी झाली?
चांगली.
अहो सोनाचे ना, सोना भाभी ना, ते
सांगा नाही. हानवायला गेलं
सिद्धूच्या पप्पाला विचारा बरे आहे का?
अगं आलं गेलं तुला. अरे ऐकायला गेलं तुला.
मम्मीला ओळखूची आई नाही.
जाऊ दे, आले काय
मग कोण आहे?
आवाज ओळखीते पण तिला नावच ओळखू येईना मला.
काय खरं आहे?
काय ग?
आवाज आवाज ओळखला असता तर लगेच नाव सांगितलं असतं.
हां दीदी कैलास अण्णाची.
कोणती? ती काल फोन करीन,
आणि मग ती नाही करीन तर कोण करीन? काय ग दीदी?
तिच्याकडे बॅलन्स राहतो फोन करायला?
ठीक आहे, ठीक आहे.
मग कोण आहे? कोण आहे मग?
दीदी
एवढी बार आली मला भटाले मारायला. काय ग हे तुला वाटलं अण्णांना मामा काकांना फसवलं म्हणजे मी फसन?
दीदी
एवढं चांगलं ओळखू येणार.
नाही हो,
हां
नाही ना दीदी नाही करत.
कोण आहे मग सांग.
अण्णा म्हणजे जय आहे.
हॅलो जया, तू आहे का ग?
एक एक
मग पाय बरं, मला आवाज ओळखू येऊ राहिला पण मला नावच सांगता येईना, काय करू मग?
अगं म्हणले कोण आहे कोण आहे कोण आहे, मला कोणीच कळना, कोणी काय काय उमजानाच. मग आता काय करू, आवाज आवाज तर ओळखू येतो पण नावच कोणी मला तेच उमजाना.
यांचं सीताफळ खायचं काम चालू आहे.
हा जयच खरं पण.
मस्त prank करून मोकळे झाले.
हा नाही बाई, नाही तर खोटं असं हे मला फोकाने मारू राहिली.
अहो त्यांचा फोन आला तर संतोषकडे काम होत त्यांचं.
हा तब्येत बरी आहे, पण तू दीदीची मला ओळखू येते आता, आता नक्की ओळखली.
अहो नाही,
हा जया नाही या दीदीची.
ते इतके वेळेस विचारतात नंदा आता कुठे जायले.
हा जाऊ दे, असू दे. या काही फोकाने मला मी आवाज ओळखी ते, मी म्हणले दीदीचे, पण ते हे काय मला कोणी काही हेच करून देणं कोणी.
कधी म्हणली दीदी?
कधी म्हटलं दीदी?
हा ना येईन फोकाने, मी तो आवाज ओळखू यायचं, पण दीदी आहे का कोण आहे कोण आहे, आणि म्हणजे कोणाचा कायला सांगा, म्हणजे एवढी फोकाने हाणायला लागली. गेले गेले ना म्हणजे नाशिकची सोन आहे.
काय करायचं तुला कोणच ओळखू येईना. ती म्हणे मी आलो मग आवाज ओळखू येतो म्हणे, ओळखू येतो.
मग दीदी म्हणजे आवाज मला ओळखू येतो पण मला त्याचं नावच येईना.
काय कर, कसं आहे सीताफळ?
काही पण.
म्हणले ना ग मी, म्हणले नाही दीदी.
गोड.
तुम्हाला खायला नव्हतं आणलं मम्मीने, मम्मीसाठी आणलं होतं.
मग येईन पाय नाही मला किती फोकांड्या हाणल्या पाय बरं.
पण फसल्या होत्या ना मम्मी अगोदर. हे बघा मम्मी आले मस्त पित्राचं जेवण करून.
तुला जेवण करू सोनाक्काच्या.
आवरलं होतं त्यांचं सगळं, सगळं आवरून आल्या.
आवरलं, भांडे कुंडे घासून आलो. मग
केलं पोटभर जेवण.
हा जेवलं.
मम्मी खीर घेऊन आले आमच्यासोबत आणि मम्मी TV बघताय. पप्पा
दवाखान्यात.
रुद्र आणि गायत्री घरीच होता का?
गायत्री गेली होती रुद्रवार.
हां असं. चला जेवायचं का तुम्हाला? चला मम्मीने आमच्यासाठी मस्त खीर आणली, आता खीर गरम करते, खीर खातो आम्ही. मस्त खीर गरम करते आता इथं.
तिला पिन
कोथिंबीरच्या तिखट भाकरी बनवायचे तर यात बाजरीचं, ज्वारीचं, गव्हाचं, तांदळाचं आणि डाळीचं पीठ चाळून घेतलंय.
आता माझ्याकडे
अक्का आजी आले.
देत होते मग एक मी घेतलं पाय
मम्मीने केलेली शॉपिंग अक्काला दाखवताय मम्मी.
घमीला पैसे दिले काही थोडे 200 हे घे दिलं.
मम्मीची शॉपिंग एक.
आणि ह्या बाई हे मग म्हणजे मला ना भाऊ.
त्याला म्हणले का पैसे देते, मला तो झाडे आवडला होता, पण त्याचं बोनच नाही होत.
हां आत्ताच मस्त फ्रेश वगैरे झाले, चहा पाणी झाला आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज आम्हाला बनवायचे आहे तिखट भाकरी आणि त्याच्यासोबत खायला पिठलं. मग म्हणजे कोथिंबीरीच्या तिखट भाकरी बनवायची आहे, तर त्यासाठी मम्मी पीठ मळत आहे. काय काय घेतलं मम्मी पिठामध्ये?
बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ
अजून सगळं एकत्र करून घेतलं.
एकत्र केलं. कोथिंबीर टाकली, ओवा, जिरे,
हिरव्या मिरच्या,
मीठ,
मीठ टाकलं. लसूण नाही टाकला कारण की आम्ही जास्त लसूण नाही खात, त्याच्यामुळं लसूण आम्ही टाकत नाही. लसूण आणि कांदा आम्ही टाकत नाही कारण की आम्ही जास्त खात नाही.
लसूण नाही, कांदा नाही.
त्याच्यामुळे एवढंच टाकलंय. अशा पण टेस्टी लागते भाकरी खायला. तर मम्मी पीठ मळताय, तोपर्यंत मी इथं पिठलं बनवून घेते. पीठ घेतलं डाळीचं. पप्पा करत होते इथं जेवण, त्यांचं झालंय आता. आणि आत्या बनवता इथं तिखट भाकरी. तिखट भाकरी या गरम गरमच खायला छान लागतं, मग गरम गरमच बनवतोय. चला आता जेवण वगैरे झालं मस्त आणि आता आम्ही बाहेर चक्कर मारतोय. तर तुम्हाला आज त्या तिखट भाकरी आवडल्या का?
हो.
लय आवडल्या, थोड्याच आवडल्या?
थोडे. <laughs>
ओके. झाले का चक्कर मारून?
आता झालं.
आत्ता चाले. किती चक्कर मारायचे?
असं काही नाही, जेव्हा वाटण थांबायचं तेव्हा थांबायचं.
दररोज किती मारता?
मोजत नाही.
किती वेळ मारता? अर्धा तास, पाऊण तास?
10-15 मिनटं, 20 एक मिनटं वाटतं असं.
अच्छा, ठीक आहे. मग बाकी काय चाललंय तुमचं?
बाकी निवांत.
निवांत?
हो.
अजून काही चांगलं वाईट?
चांगलं आहे, वाईट काहीच नाही.
ठीक आहे. बाकी बरं आहे ना मग?
बरं आहे एकदम ओके, टकाटक.
ठीक आहे. हे झाडं कोणी उपटले?
काय माहिती कोणी उपटले, मम्मीने उपटले वाटतं.
अरे अरे यार, उपटायचेच होते का?
मग त्याचं बी आलं त्याला.
त्याचं बी तर लय पडेल खाली नाही का?
पुढच्या वेळी उगल ना ते परत.
इथंच उगल का?
मग जी बी बी पडेल तिथंच उगल ना.
पण ते पुढच्या वर्षापर्यंत राहील का?
काहून नाही राहणार?
पावसाने वाहून जाईल ना.
आता नाही येणार पाऊस.
ओके.
याचं बी पाय कसं होते.
बघू.
गेट काढलं का
बाहेर येतं का? अरे
एक वाकडं होतं डायरेक्ट.
काय पडू ना गेला तुमच्या हातातून, जीव आहे का तुमच्या हाताला?
असं होऊन जातं डायरेक्ट ते.
अहो दाखवा ना.
हे बाई, हे घेतलं हे. लगेच ते असं वाकडं होतं आणि बी जोरात फेकले जाते त्याला.
ते एक कोणतरी हे होतं बघा झाड, त्याला हात लावलं का ते बी फेकायचं लांब.
ते तिकडे येते गवत येते.
गवत आहे ना?
हे बाय कसं आहे, बी लांब फेकतं. म्हणजे नेचरने त्याला दिलेलं एक दोन बी.
हो. हे झाड कसलं होतं मला विचारायचंय कालपासून.
त्याचं काय आता पाहावं लागेल नाव.
ते खूप वाढलं हो.
लय मोठं होतं असं ते.
हा का? लाजळूच्या बी मध्ये पाणी साचलं.
त्याला किती फुलं आले त्याला.
ते मोठं होतं ना झाड?
लय मोठं म्हणजे वाढत नाही लय, पण ठीकठाक होतं.
ओके. कायच आहे?
अनंत.
अनंत
गंधराज अनंत.
गंधराज. हो.
वास खूप मस्त येतो त्याचा.
ठीक आहे मग. तुम्हाला रात्रीच निवांत टाइम भेटत असेल झाडं पाहायला ना?
हो ना.
त्या घरात होतं तेव्हा कायम बाहेर यायचे, आता खाली आता येत नाही लवकर.
तिकडं होते ना संतोष, 10-15 मिनिटातून बाहेर यायचे, झाडांजवळच थांबायचे.
नाही 10-15 मिनिटं कोण काम करायचं मग?
मग नव्हते येत का? पण यायचेच ना तुम्ही चक्करला बाहेर.
यायचं कधी मध्ये.
चक्करला बाहेर आले की सगळे झाडं पाहून जायचे, परत जायचे मध्ये, परत चक्करला बाहेर यायचे, झाडं पाहायचे, मासे पाहायचे. आता ते वरून खालीच लवकर येते नाही, त्याच्यामुळे झाडं पण पाहते ना लवकर. त्याच्यामुळे त्यांना रात्रीचाच निवांत टाइम भेटतो झाडं पाहायला. चक्कर वगैरे मारून झाले माझे आता. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye. Hello.
Bye.